Buldhana जिल्ह्यातील खामगाव तालुक्यातील एका बोगस डॉक्टरला nandura येथील एका हॉटेलात औषधोपचार आणि रुग्णांची तपासणी करताना रंगेहात पकडण्यात आले. अपर पोलीस अधीक्षकांच्या पथकाने पाळत ठेवून ही धाडसी कारवाई केली. या डॉक्टर विरोधात विविध कलमान्वये गुन्हा दाखल करून रोख आणि मुद्देमाल असा एकूण एक लाख शहाऐंशी हजार आठशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. खामगाव तालुक्यातील अंबिकापूर चितोडा येथील शेख युसुफ शेख शौकत वय बेचाळीस वर्ष हा nandura येथील एका हॉटेलात कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी प्राप्त नसताना औषधोपचार आणि रुग्ण तपासणी करीत असल्याची गुप्त माहिती अपर पोलीस अधीक्षकांना मिळाली. या माहितीची खात्री पटल्यानंतर आरोपी डॉक्टर विरोधात अपर पोलीस अधीक्षक अशोक थोरात यांच्या पथकाने सापळा रचला. दरम्यान nandura येथील हॉटेल दीपकमध्ये छापा मारला असता डॉक्टर शेख युसुफ शेख शौकत वय बेचाळीस वर्ष हा रुग्णांना विविध औषधी देताना आढळून आला. त्याच्याजवळून विविध प्रकारची द्रव आणि भुकटी स्वरूपात औषधी तीस बॉट तीस बॉक्स भुकटी स्वरूपातील औषधी तसेच इतर औषधी व रोख दोन हजार आठशे रुपये, एक लाख रुपये किमतीची चारचाकी कार क्रमांक एम एच शून्य दोन सी एस सतरा एकोणतीस असा एकूण एक लाख पासष्ट हजार आठशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. आरोपी विरोधात nandura येथील प्राथमिक आरोग्य केंद्रातील वैद्यकीय अधिकारी जयस्वाल यांच्या तक्रारीवरून वैद्यकीय व्यावसायिक अधिनियम एकोणीसशे एकसष्ट कलम तेहतीस अडोतीस, वैद्यकीय व्यावसायिक अधिनियम दोन हजारची कलम तेहतीस एक तसेच औषधी द्रव्य तिलस्मी उपचार आक्षेपार्ह जाहिराती अधिनियम एकोणीसशे चौपन्नचे कलम चार आणि सात अन्वये nandura पोलिसात रविवारी पहाटे गुन्हा दाखल करण्यात आला. अपर पोलीस अधीक्षक अशोक थोरात यांच्या पथकाने ही कारवाई केली.
nandura शहरातील हॉटेल दीपक इथे शेख युसुफ शेख शौकत हा मूळचा राहणारा अंबिकानगर चितोडा खामगाव तालुक्यातील, हा कोणतीही वैद्यकीय डिग्री स्वतःकडे नसताना डॉक्टर नरसिंग शर्मा व शेख युसुफ शेख शौकत हे दोघे लोकांना उपचार करण्याचे करत होते. त्यांच्याकडे अवैधरित्या मेडिसिनही सापडलेले आहेत. आमच्या खामगावच्या टीमने या ठिकाणी रेड मारून आरोपीला ताब्यात घेतलेला आहे. सोबतच जो औषधं तो पेशंटला देत होता ते औषधही ताब्यात घेतलेले आहेत. येथील लोकल डॉक्टरांकडून, शासकीय वैद्यकीय डॉक्टरांकडून त्यांच्या डिग्रीची वगैरे खा खात्री केली असता कोणत्याही प्रकारची वैद्यकीय उपचार करण्याचा परवाना नाही, औषध विक्रीचा कुठलाही परवाना नाही अशा स्वरूपाचं आढळून आल्यामुळे संबंधित व्यक्तीविरोधात Nandura पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल केलेले आहेत. वैद्यकीय व्यवसाय अधिनियम एकोणीसशे एकसष्टच्या कलम तेहतीस व अडोतीस, ज्यामध्ये वैद्यकीय शिक्षण घेतल्याचं आणि उपचार करण्याची कुठलाही परवाना नसल्याचं त्याच्यामध्ये आढळून आलेलं आहे. त्याचप्रमाणे कुठलेही औषध द्रव्य आणि उपचार करण्याचा परवाना नसल्यामुळे औषधी द्रव्य व तिलस्मी उपचार एकोणीसशे चोपन्नचा कलम तीन व सात या कायद्यानुसारही संबंधित आरोपींवर गुन्हे दाखल केलेले आहेत.
यामध्ये किती आरोपी आहेत?
याच्यामध्ये एक शेख युसुफ शेख शौकत यांना अटक केलेली आहे आणि डॉक्टर नरसिंग शर्मा हे हिमाचल प्रदेशमधले आहेत. बड्डी या ठिकाणी हे औषध निर्मिती केल्याचं आपल्याला कळतं आहे. यापूर्वी खामगावला अशा स्वरूपाचे गुन्हे दाखल केलेले आहेत आणि सदरचे व्यक्ती Buldhana जिल्ह्यात वेगवेगळ्या दिवशी वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन अशा स्वरूपाचे उपचार करताना करत आहेत असं लक्षात आलेलं आहे.
यामध्ये औषध.